अकोले येथे इंदोरी फाटा साई लॉन्समध्ये शिवसेनेचा हजारो कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. यात नगर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सुनील शिंदे, विजयराव रावराणे, सूर्यकांत शिंदे, रावसाहेब खेवरे, सतीश भांगरे, लालूशेठ दळवी, आप्पासाहेब केसेकर, मधुकर तळपाडे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी अनेक काँग्रेस कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश करून अकोले तालुका काँग्रेस मुक्त करून टाकला. अकोले समशेरपूर जिल्हा परिषद गटाचे सदस्य सिंगम बाजीराव दराडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून शिवधनुष्य हातात घेणार असून अकोले तालुक्यात परिवर्तन घडविणार असेही यावेळी त्यांनी सांगितले.
येऊ घातलेल्या जिल्हा परिषद जसजसा निवडणुकीचा कालखंड जवळ येत जाईल तसतसं या सगळ्या गोष्टीला सातत्याने चर्चेच्या रूपाने त्या ठिकाणी वाव मिळत असतो. कार्यकर्ते असंख्य असतात, कोण युती पाहिजे कोण युती नको बोलत असेल, कदाचित अकोल्यातले काही कार्यकर्ते युती पाहिजे बोलत असतील, परंतु बाजूला कोपरगाव आहे तिकडे काही कार्यकर्ते नको बोलतायत, त्याच्या पलीकडे निवास आहे तिथे काही कार्यकर्ते नको बोलतायत, आणखी इकडे पलीकडे राहुरी आहे ते कार्यकर्ते हा म्हणतात. त्याच्यामुळे हा चर्चा वगैरे हा विषय हा निश्चित निवडणुकीच्या माध्यमातून रंगत असतो, परंतु नेते काय निर्णय घेतात त्या ठिकाणी ते महत्वाचं आहे. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा आमचे नेते या बाबतीत काय निर्णय घेतात त्याच्या आम्ही प्रतीक्षित आहोत. आणि समजा नेत्यांनी युतीला अनुकूल असा प्रतिसाद दिला तरी जिथे शिवसेनेची ताकद आहे तिथे शिवसेनेला सन्मानपूर्वक जर त्या बाबतीत वाटेघाटीत वाव मिळाला नाही तर मात्र आम्ही त्या बाबतीत अनुकूल असू की नाही हे मात्र त्या ठिकाणच्या त्या त्या वेळच्या परिस्थितीवरती निश्चित अवलंबून असतो.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका लागल्या या निवडणुकीच्या माध्यमातून की जनतेला काय करायचं, जनतेला काय करायचं नाही, परंतु 5 वर्ष काम करत असताना ज्या जनतेने आपल्याला निवडून दिलं त्या जनतेचं आपण खऱ्या अर्थाने काम करू शकलो की नाही करू शकलो. ज्यावेळेस आपण मतदारसंघामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये करत होतो त्यावेळेस आपण 5 वर्ष तळागाळातील सर्वसामान्य माणसाला न्याय भेटावा या भूमिकेतून जिल्हा परिषदेमध्ये काम केलं. परंतु हे काम करत असताना पक्षाचं ध्येय धोरण हे सर्व प्रकारे आम्ही जपलं, परंतु शेवटी ज्या पद्धतीने पक्षाने किंवा पक्षाच्या काही नेत्यांनी आमच्या काही कार्यकर्त्यांना आणि आम्हाला ती वागणूक दिली, शेवटी काम करत असताना जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे या वृत्तीप्रमाणे आम्ही काम करत आलो. परंतु पक्षाने ज्या पद्धतीने 2 दिवस तुम्ही बघताय की ज्यांनी राज्याचं 35 वर्ष नेतृत्व केलं, ज्या जनतेने मला निवडून दिलं, मी 5 वर्ष काम केलं, परंतु मला काही तत्व पटली नाही म्हणून माझा त्या तत्वाला आणि त्या वृत्तीला काय विरोध असायचा म्हणून मी ती मानत असायचो. परंतु ज्यांनी राज्याचं नेतृत्व केलं त्यांनी
Rajendra Ambre Nana Chaudhari, Akole.